हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी daily vlog नाही शेअर करणार आहे, थोडंसं काही मी काय काय क्रिएटिव्हिटी बनवलेली तर तेच शेअर करते तुमच्यासोबत. तर इथं हा माझ्याकडे रिकामा बॉक्स होता, तर त्याला असं पेन्सिलनं बरोबर जेवढी मला साईज पाहिजे तेवढा मी इथं कट करून घेणार आहे. तर त्यासाठी कट करण्याच्या आधी पेन्सिलने अशी लाईन मारून घेते. तर इथं थोडासा तो बॉक्स जरा पाहू शकत होता खराब झालेला, तर तिथूनच मी त्यासाठी लाईनला सुरुवात केली. म्हणजे जे खराब झालं आहे तर ते तिथून कट होऊन व्यवस्थित म्हणजे ते दिसणार नाही आणि बॉक्सही पूर्ण यूज होईल म्हणून. तर इथं थोडेसे त्याच्यावरती ऑइलचे जे होते तर ते स्पॉट असे पडलेले होते आणि हे आता कटरनी आता मी व्यवस्थित कट करून घेते. तर मला ऑइलचे बॉटल स्टोअर करायचे होते, तर त्या खाली ठेवल्या तर ते फुटतील म्हणून मग मला ह्या बॉक्समध्ये ठेवायचे होत्या. तर हे खूप दिवस झालं हे करायचं होतं, पण रोज कशात ना कशात राहून जात होतं. तर आज त्यासाठी जेवण वगैरे सगळं टिफिन वगैरे आवरलं आहे, आंघोळ वगैरे पण झाली. तर आता बाकीचं भांडी कपडे वगैरे तर ते तसंच पेंडिंग ठेवलेत कामं आणि आधी हे काम करून घेते. तर ते व्यवस्थित कट करून घेतलं आहे. आता ह्याला माझ्याकडे एक गिफ्ट रॅपिंगचे एक रॅपर होतं वरचं, तर तो आता मी ह्याच्यासाठी यूज करणार आहे. तर तसंच ठेवलेलं होतं मी ते. तर आता पूर्ण असं हे फेविकॉलनी व्यवस्थित असं बाहेरून चिटकवून घेते. तर जास्त का आता नाही आहे माझ्याकडं हे असे पेपर्स वगैरे, तर जेवढं आहे तर तेवढंच मी छोटं छोटं असं कट करून व्यवस्थित दोन्ही बॉक्सला यूज केलं. जर तुमच्याकडे जास्त असतील किंवा तुम्हाला जर असं काही बनवायचं असेल तर आतून आणि बाहेर दोन्ही साईडनं जर बनवलं तर खूपच छान दिसेल. तर आता माझ्याकडं पेपर होता तेवढे त्याच्यात ॲडजस्ट करून मी पूर्ण असं बाहेरची बाजू कवर केली आणि खालची बाजू पण तशीच ठेवली, कारण त्याच्यात पूर्ण कवर नसतं झालं. तर हा असा बाहेरून ओपनसुद्धा होत होतं आणि याला वरून जेवढं बसतील तेवढं स्टेपलरनी पिनासुद्धा वरतून मी अशा मारून घेतलेत आणि प्लस फेविकॉलनी चिटकून घेतले साईडनी. तर तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही पण यूज करणार असाल तर नक्की करा. तर एकामध्ये मी चार्जर वगैरे स्टोअर करणार आहे, कारण चार्जर जे आहे तर ते खूप दिवस झालं म्हणजे असेच त्याच्या वायर वगैरे किंवा केबल वगैरे अडॅप्टर जे काय असेल तर ते साईडून तसंच राहतं आहे. तर त्यासाठी मग मी स्पेशली एक बनवले आणि एक ऑइल स्टोअर करण्यासाठी. तर दोन्ही बॉक्स आता रेडी आहेत आपले. तर ते एकामध्ये लगेच मी चार्जर वगैरे व्यवस्थित असे गुंडाळून ठेवून दिले. तर कारण खूप सारे होते हे असे इकडे तिकडे हेडफोन्स वगैरे जर पाहिजे तेव्हा ते काही भेटत नाही, तर त्यासाठी आता एका ह्या बॉक्समध्ये व्यवस्थित मी हे सगळं स्टोअर करून ठेवते.
तर इथं मध्ये खाली व्यवस्थित अशी फळी लावलेली आहे तर पार्टिशनसाठी, आणि त्यामुळे इथं या कपाटावरती वरती असं बरंचच काही राहतं, ग्लास वगैरे, मग ते चार्जर वगैरे सगळीकडे असं पसरलं की मग जागा नाही नव्हती राहत, त्यामुळं मग ते व्यवस्थित थोडंसं ठेवलं की मग थोडीशी अजून जागा ठेवता येतं काही इमर्जन्सी आपल्याला ठेवायचं असेल तर. तर आता संध्याकाळ झाली, संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे चालू आहे माझा. आणि या बॉटलला जे वरती हे असतं बघा झाकण, तर ते एक मी व्हिडिओ बघितलेला, त्याच्यामध्ये ते हॅक होती असं, ते जे वरतून असं ओपन होतं तर ते आतमध्ये असं उलटं टाकायचं, तर त्याच्यातून असं तेल वगैरे जास्त बाहेर नाही येत. आणि मी ते ट्राय केलं तर खरंच ते पण छान आहे, म्हणजे नाही होतं आहे तेल वगैरे एकदम असं बाहेर येत नाही, जेवढं पाहिजे तेवढं आपण व्यवस्थित थोडं थोडं ऑइल घेऊ शकतो त्या पद्धतीनं. तर आता इथं माझा ते स्वयंपाक चाललेला आहे, एकीकडं भात ठेवलेला होता, आता एकीकडं आमटीला फोडणी देते. तर आज <clears throat> सुकी भाजी बनवणार नाही आहे, कारण ते मटण जे होतं तर त्याच्यातलं थोडंसं मुंडी वगैरे होते, तर ती कट करून वगैरे तशीच फ्रीजरला ठेवलेली होती, तर आज तेच बनवायचं आहे. तर त्यासाठी आता इथं मसाले मी ज्या आधीच मटणा दिवशीच 2 दिवस झाला आधी बनवलेलं मटणासाठी, तर ते वाटण वगैरे सगळं होतं, तर त्यामुळं फक्त मला आता म्हणजे फोडणी दिल्यासारखंच फक्त मटण हे करायचं आहे, कारण जे मुंडीचं कट वगैरे केलेलं होतं तर ते शिजवून म्हणजे उकडून असं ठेवलेलं होतं, कारण ते खराब होत नाही फ्रीजरला लावल्यानंतर. त्यामुळं मग आता इथं माझा चहा वगैरे झाला आहे, चहा घेते, संध्याकाळचा दिवाबत्ती वगैरे पण झाले. आणि जे सकाळी बॉक्स जो बनवला आहे तर त्याच्यामध्ये आतमध्ये आता हा थोडासा हा एकदम असं फोमसारखा फोमच आहे, हे सॉफ्ट असं हे आहे, पेपर म्हणू शकतो आपण, तर असं कापसासारखं आहे पूर्ण. तर त्यामुळं आतून जर ठेवलं तर ते खाली तेल वगैरे लागलं तरी खराब पण नाही होणार बॉक्स पण, आणि बॉटल पण लगेच असा तडा वगैरे जायचा नाही. तर त्यासाठी ते आतून घातलं आणि हे म्हणजे हे बॉटलबरोबरच पेपर पॅकिंगचं ते रॅपर वगैरे होतं ते तसंच ठेवलेलं मी. तर आता इथे थोडंसं तेल भरताना माझं थोडंसं तेल सांडलं, कारण ते एकदम टाईट जे होतं गाणी होती तर ती एकदम टाईट असं होतं, तर त्यामुळे हवा वगैरे असं नीट पास होत नव्हती, त्यामुळे ते तेल एकदम असं जास्त जात नव्हतं खाली असं त्या नळक्यातून. तर आमच्या इकडे तर नळकच बोलतात त्याला. तर आता इकडं ते मगाशी सांगितलं तर ते आता मटणाला फोडणी देते. आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, जास्त काही व्लॉग डेली शूट नव्हता केला, हेच जे काही होते हॅक्स तर ते मी तुम्हाला शेअर केले. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.